सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी उत्साहात साजरा. जाफराबाद तालुक्यातील मौजे भारज बुद्रुक येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भारज बुद्रुक येथील ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष शरद रामचंद्र तेलंग्रे यांच्या हस्ते करण्यात आले. तर श्री शिवाजी विद्यालय भारज बुद्रुक येथील ध्वजारोहण मुख्याध्यापक एस ए नवले सर यांच्या हस्ते करण्यात आले आणि ग्रामपंचायत कार्यालय भारज बुद्रुक येथील ध्वजारोहण हे येथील ध्वजारोहण सरपंच सो शकुंतलाबाई रामचंद्र तेलंगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पशुवैद्यकीय दवाखाना येथील ध्वजारोहण उपसरपंच रहीम टेलर यांच्या हस्ते करण्यात आले. सोसायटी कार्यालय भारज बुद्रुक येथील ध्वजारोहण पोलीस पाटील संजय तेलंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भारज बुद्रुक येथील ध्वजारोहण नारायण पाटील देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आणि शिवाजी विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांची चिमुकल्यांनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी लेझिम पथक, आदिवासी नृत्य अशा विविध रंगाचे विविध ढंगाच्या स्वरूपात देखणे प्रदर्शन करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांनी, महिलांनी प्रामुख्याने गर्दी दिसून आली. Dakshvedh प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, जाफराबाद.